भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही.
हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाचा दिवस आहे. भारताची राज्यघटना हे भारताचे भारतीय संविधान आहे. भारतीय संविधान सभेने सव्वीस नोव्हेंबर
आहे. आणि या भारतीय संविधानामध्ये बघा, चारशे अठ्ठेचाळीस कलमे आहेत. किती आहे? चारशे आणि बारा अनुसूचित आणि अठरा एकशे अठरा विभाग आहे. एवढं मोठं हे काय आहे? लिखित संविधान.
आहोत. सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारताचे संविधान हा देशाचा सर्वोच्च कायदा आहे. संविधानाने समान हक्क व समान अधिकार दिले आहेत. भारताचे संविधान.
भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस.